मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. लालबागच्या राजाचा विजय असो. राजालाही हे गुजरातीकरण मान्य नाही. लालबागचा राजा गुजराती तराफ्यावरती चढलाच नाही, गुजरातवरून आणलेल्या तराफ्यावरती चढलाच नाही. शेवटी ज्यांनी त्याला बसवला, ज्यांनी लालबागच्या राजा मंडळाची स्थापना केली, त्या गणपती बाप्पाला, त्या आमच्या आराध्य दैवताची मनोभावे भक्ती केली, पैशानी नाही, मनोभावे ज्यांनी भक्ती केली, त्या कोळी बांधवांच्या तराफ्यावरतीच राजा विराजमान झाला आणि विसर्जनासाठी चाललेला आहे. हीच शक्तीची, भक्तीची खरी शक्ती आहे. हीच लालबागच्या राजाची खरी शक्ती आहे, जो नवसाला पावतो, हाकेला धावतो आणि मोठ्या मोठ्यांनाही आसमान धावतो. त्या लालबागच्या राजाचा विजय असो. पैशानी नाही विकत घेता येत भक्ती, पैशानी नाही विकत घेता येत शक्ती. ही शक्ती फक्त भक्तीने विकत घेता येते. तुम्ही गुजरातला प्रोजेक्ट घेऊन जाऊ शकता, तुम्ही गुजरातला तुमच्या पैशाच्या शक्तीवरती सर्व मुंबईतले प्रोजेक्ट, मुंबईतले उद्योगधंदे घेऊन जाऊ शकता. आमचं आराध्य दैवत तुम्ही गुजरातीकरण त्याचं नाही करू शकत, ते गुजरातला नाही घेऊन जाऊ शकत. लालबागचा राजाही घाबरला असेल की साला आज हे लोक उद्योगधंदे घेऊन जात आहेत, माझ्या मंडळामध्ये शिरकाव करतायत, उद्या मलाही म्हणजे माझ्या भक्तांपासून लांब घेऊन जातील. तुमचा तराफाही नको, तुमची भक्तीही नको, मला माझी माणसं प्रिय आहेत. म्हणून लालबागचा राजा शेवटी विराजमान झालेला आहे त्यांच्या कोळी बांधवांच्या तराफ्यावरती, मुंबईच्या तराफ्यावरती. लालबागच्या राजाचा विजय असो, लालबागच्या राजाचा विजय असो. <laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.